वारकऱ्यांचं रक्षण हा विठोबाराय करत असतो आणि याच वारकऱ्यांची एक भावना विठुरायाबद्दल असते. मात्र या वारकऱ्यांना सुखरूप पोहोचवण्याचं काम maharashtra पोलीस करत असतात. मात्र या पोलिसांची सेवा ही वारकऱ्यांसाठी गेले 15 दिवसापासून सुरू आहे. मात्र विठ्ठलाबद्दल प्रेम पोलिसांनाही कमी पडत नाही आणि विठ्ठलांबद्दलचं प्रेम जे आहे ते व्यक्त केलं जातं अभंगातून सेवा करत असताना. आपल्याबरोबर कारभारी रावतेत अभंग म्हणत तीही वारकऱ्यांची सेवा या पालखीमध्ये करत असतात. साहेब, अभंग म्हणत होते तुम्ही, काय वाटतं वारकऱ्यांची सगळी सेवाच?
आपलं सर, आपण कोणतंही काम करू असो पण आपलं धर्माप्रमाणे आचरण महत्त्वाचं आहे. म्हणून ह्या मुद्द्याला धरून आम्ही माऊलीची सेवा करतो आणि नोकरी कर्तव्यही पार पाडतो. त्याच्यात आम्ही स्वतःला धन्य समजतो.
तुम्ही अभंग म्हणत?
हा अभंग मी आता काकड्याचा वेळ आहे त्याच्यामुळे मुक्का घेतो आणि मुक्का आम्ही भारुडाच्या चालीवर म्हणतो. जरा माझे सहकारींनी. मुक्कामी झालो, मुक्कामी झालो, मुक्कामी झालो, वाचा गेली बाबा वाचा गेली न वाचा गेली बाबा वाचा गेली,
वाचा गेली, वाचा गेली बाबा वाचा गेली, वाचा गेली बाबा वाचा गेली,
वाचा गेली बाबा वाचा गेली न वाचा गेली बाबा वाचा गेली,
वाचा गेली वाचा गेली, वाचा गेली बाबा वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली.
मुक्कामी झालो, मुक्कामी झालो, मुक्कामी झालो, होतो पंडित महाज्ञानी, अंधश ग्रंथ षडशास्त्र पुराणी, चारी वेद मुखोगत वाणी, अनगर्वामध्ये झाली सर्व हानी. मुक्कामी झालो, मुक्कामी झालो, मुक्कामी झालो, वाचा गेली बाबा वाचा गेली न वाचा गेली बाबा वाचा गेली,
वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली बाबा वाचा गेली, वाचा गेली बाबा वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली.
मुक्कामी झालो, मुक्कामी झालो, जीवाला चावली भोजना आणि दुग्ध घृत शर्करा पकवना, तेने निंदिले उपवना आणि तेने पातलो मुखबंधना. मुक्कामी झालो, मुक्कामी झालो, मुक्कामी झालो, वाचा गेली बाबा वाचा गेली न वाचा गेली बाबा वाचा गेली,
वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली बाबा वाचा गेली, वाचा गेली बाबा वाचा गेली,
अरे वाचा गेली बाबा वाचा गेली न वाचा गेली बाबा वाचा गेली,
वाचा गेली बाबा वाचा गेली, वाचा गेली बाबा वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली, वाचा गेली.
मुक्कामी झालो, मुक्कामी झालो, मुक्कामी झालो,
वारी किती वर्षापासून तुम्ही करता किंवा ह्याच वेळेस तुम्हाला ही ड्युटी लागली?
आम्हाला ह्या पोलीस कर्तव्यामुळे 24 तास आम्ही बांधिलकी असल्यामुळे आम्हाला फार वारी कमी घडते. मी माझ्या आयुष्यामध्ये 1-2 वाऱ्या केलेल्या आहेत.
वारीचा काय अनुभव आहे आणि आज ती कर्तव्य आणि वारी दोन्ही पण बरोबर भेट?
अगदी बरोबर आहे सर. जर माणसाला त्या विषयाची आवड असली तर सावड मिळते. म्हणून आमच्या ड्युटीचा जरी टाईम असला आणि सकाळी काकड्याचा टाईम असला, आम्ही आमच्या बंदुकीलाच विना समजून आणि काकड्याचे अभंग म्हणतो.
अभंग कुठला?
अभंग आमच्या सकाळचा, उठा सकळ जन उठले नारायण, आनंदले मुनिजन तिन्ही लोक. उठा सकळ जन उठले नारायण, उठा सकळ जन उठले नारायण, आनंदले मुनिजन तिन्ही लोक, आनंदले मुनिजन तिन्ही लोक, आनंदले मुनिजन तिन्ही लोक. आ करा जय जयकार वाद्यांचा गजर, मुरदुंग विने आपर टाळ गोळ, मुरदुंग विने आपर टाळ गोळ, मुरदुंग विने आपर टाळ गोळ. आ करा जय जयकार वाद्यांचा गजर जोडो.
नक्की आपण जर पाहिलं तर हे सर्व पोलीस बांधव आहेत, वारकऱ्यांची सेवा करतायत आणि आपलं कर्तव्य जे आहे तेही निभावताना आपल्याला दिसत आहेत. कॅमेरामन आदर्श कटकेसह सागर आव्हाड, saam TV, Sarati, Akluj.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.